महाराष्ट्रातील आमदार वाचाळवीर आमदार नितेश राणे यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. तसेच नितेश राणेला सत्तेची मस्ती आलेली आहे, असं वक्तव्य सांगली जिल्हा MIMचे अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सांगली येथे केलं आहे. पलूस येथे झालेल्या एका कार्यक्रमात तुमच्या बायकांचे फोन लागणार नाहीत अशा ठिकाणी तुमची बदली करू, असं वक्तव्य नितेश राणे यांनी पोलिसांना उद्देशून केल्याने नितेश राणे यांच्यावर कायदेशीर स्वरूपाची कारवाई करण्याची मागणी MIM जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी सांगली जिल्हाधिकारी, सांगली जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. यावेळी आसिफ बावा, मेहबूब अली मनेर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक महाराष्ट्रातला वाचाळवीर आमदार आहे, याला कुणाला काय बोलावं काय न बोलावं हे सुचत नाही आहे. सध्या त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांनी परवा पलूसमध्ये एक वक्तव्य केलं की आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस दलाविषयी पोलिसांच्या समोर जाहीर सभेत त्यांना असं वक्तव्य केलं की पोलीस अधिकाऱ्यांच्या बायकांचे फोन लागणार नाही अशा ठिकाणी तुमची बदली करेन. म्हणजे सत्तेची मस्ती किती ह्या माणसाला आलेली आहे हे यातून दिसून येतं. त्यामुळं कालसुद्धा मुंब्र्यामध्ये एक घटना अशी घडली, टिपू सुलतानांचा फोटो लोक भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या रॅलीमध्ये घेऊन जात असताना अडवण्यात आलं. त्यावर नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली की एकेरी शब्दात टिपू सुलतान या क्रांतीवीराचा उल्लेख केला. त्यानंतर त्यांना चुकीच्या पद्धतीनं बोलण्यात आलं. त्यामुळं नितेश राणेचं जे मानसिक संतुलन बिघडलेलं आहे याच्यावर सुद्धा तात्काळ गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीची मागणी आज आम्ही सर्वांनी मिळून केलेली आहे. आणि जर येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर सांगली जिल्हा पोलीस प्रशासनानं या नितेश राणेवर आणि या रामगिरी महाराजावर जर गुन्हा दाखल केला नाही तर येणाऱ्या काळात आम्हाला न्यायालयामध्ये जाऊन प्रायव्हेट कंप्लेंट, प्रायव्हेट फौजदारी दाखल करावी लागेल असा इशारा मी देतो. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय भीम.
मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.